एक तंत्रज्ञानाची जोड ही शेतीला कशी असू शकते ते या शेतामध्ये आपण आज बघणार आहोत. एक चौदाशे किलोमीटरवरून सुद्धा तुम्हाला तुमची मोटर चालू करता येते, तुम्हाला तुमचं पाणी पाहता येतं, तुमच्या शेतामध्ये कोण आलं हे सुद्धा पाहता येतं. इथपर्यंत तंत्रज्ञानाची आता उडी ही शेतकऱ्यासाठी गेलेली आहे. फक्त आपल्याला तिथपर्यंत पोहोचता आलं पाहिजे, ते घेता आलं पाहिजे. आणि असेच आज शेतकरी आपल्याबरोबर आहेत की ज्यांनी ही तंत्रज्ञानाची जोड आपल्या शेतीला दिलेली आहे. एक अठरा वीस किलोमीटरवरून जी काही शेती केली जाते ती शेती शिकण्यासाठी आपण आलेलो आहोत. सीताफळावरती आपण नक्कीच बोलू, पण आजचा विषय तंत्रज्ञान शेतीमध्ये कसं त्यांनी वापरलं, चांगल्या प्रकारे वापरलं ते आपण यात पाहणार आहोत. बऱ्याच जणांचं असं म्हणणं राहतं, मला शेतीची आवड आहे पण शेतीमध्ये जाता येत नाही, मला वेळ नाही, किंवा मला भरपूर कामं असतात, किंवा पाठीमागं माझे आई वडील आहे, किंवा मग दुसरं काही काम आहे, त्यामुळं मला शेतामध्ये जाता येत नाही, शेतामध्ये गेल्यानंतर मला ते काम करता येत नाही. तर त्याची ह्या प्रश्नाची उकल त्यांनी केली कशी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, राम राम. माझं नाव दीपक आसाराम मुनगे. आपण पाहत आहात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण हे यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल येईल, बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. भाऊची आपण ओळख करू. भाऊ राम राम, आपलं नाव सांगा.
राम राम. माझं नाव शिवाजी पंडितराव बोचरे, राहणार चिकलठाणा आणि राहणार चिकलठाणा.
राहणार बर बर
आणि मी सर्व्हिस करून शेतीचा आवड असल्यामुळे मी शेती करतो.
बरोबर. चौदाशे किलोमीटरवरून तुम्ही सांगितलं की मी केदारनाथला होतो, आणि ज्यावेळेस आपण केदारनाथला होतो त्यावरून इथं तुम्ही पाणीचं मॅनेजमेंट केले आणि आज तुम्हाला चांगल्या प्रकारे तुमच्या सगळ्या शेताफळाला कळी दिसते, बरोबर आहे?
हो, कळी दिसते
तर याचं कारण हे असला हा टॉवर, बरोबर आहे?
कॅमेरा.
हा टॉवर आहे, या टॉवरवरती त्यांनी कॅमेरा बसवलेला आहे. कॅमेऱ्याची जी रेंज आहे भाऊ किती आहे अंदाजा?
तीन किलोमीटर, तीन किलोमीटर.
तीन किलोमीटर. म्हणजे भाऊने आता तुम्हाला सांगतो की हा समोरचा डोंगर आणि त्यातलं असलेलं मंदिर हे आपण ह्या जागेवरून बसल्या बसल्या आपण पाहतोय. आणि हे कुठून बघतात तर ते वीस किलोमीटर अंतरावर सुद्धा बघतात. वीस किलोमीटरच काय चौदाशे किलोमीटर अंतरावर सुद्धा बघितलं जातं. आपण ज्यावेळेस शाळेत होतो त्यावेळेस शिक्षक म्हणायचे तू शाळेत का नाही आला, त्यावेळेस शेतक ते शिक्षक अगोदर काय बघायचे, तुझे हात दाखव. हात दाखवल्यानंतर काम करत असलेले घट्टे ते बघायचे, आणि हे घट्टे असे हात लावून जर बघितले तर म्हणायचे की तू काम केलं.
तू शेती काम केलं.
आणि जर का घट्टे नाही दिसले काम करताना ते म्हणायचे नाही तू का का शेतीमध्ये काम केलेलं नाही.
काम नाही
पण आता ती परिस्थिती मला वाटतं राहिलेली नाही.
नाही राही तशी राहिलं नाही.
तर ह्या तंत्रज्ञानाची जोड तुम्ही कशी देताय आणि चौदाशे किलोमीटरवरून तुम्ही कसं काम कर काम केलं हे जरा सांगा.
काय झालं, मी बरेच ठिकाणी शेती बघून आलो.
हो
कोणाकडं मोठं स्टार्टर आहे आणि मॅसेजवालं होतं.
हो बरोबर,
मी बारामतीला असताना, मी बारामतीला भेट द्यायला गेला असताना तर असं कंपनी लक्षात आणून दिलं, मला जर फोन आला तर मी उचलू शकतो, मॅसेज तर मला शंभर येतात, तर मला फोन आला तर मी उचलू शकतो.
हो बरोबर, हो बर,
लाईट आली मग मला त्यांनी तसं करून मला एक स्टार्टर बनवून दिलं.
हो हो
जवळपास पंधरा वर्षापूर्वी मला बनवून दिलं त्यांनी, पंधरा वर्षापूर्वी मला बनवून दिलं त्यांनी.
पंधरा वर्षाच्या पूर्वीच. बर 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 हो
मग मी स्टार्टर इथं वापर केला आणि मला येणे रात्री लाईट असल्यामुळं मला येता येत नव्हतं, विंचू हे राहायचं, ड्रीप चालू करता येत काम नसं.
हम्म हम्म बर बरोबर आहे, बरोबर,
नंतर मग ते लावून दिल्यानंतर मी व्यवस्थित शेती करायला लागलो.
बरोबर.
टाईम वाचला माझा, सर्व्हिस वाचली माझी, सगळं माझं असं टाईमनुसार चाललं माझं आणि वाढत गेलं हळूहळू.
हो हो बरोबर. हां हां
असं वाढत गेल्यानंतर असं वाटलं की आपण हे नाही ते करू, म्हणजे उल्हास येत गेला.
बरोबर. हो
नंतर मग म्हणलं आता जे काय केलं ते पाहायला पाहिजे आपण डोळ्यांनी, तर हा लावला.
बरोबर आहे. बर.
मग हे लावल्यानंतर याच्यामुळं पाहणं होतं, कोण आलं ते कळतं आणि संरक्षण होतं.
हो. बर. संरक्षण होतं.
याला कोणी चहा पाजत नाही, खोटं बोलायचं काम नाही, ते मेन कारण.
हां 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 बरोबर.
गड्यावर भरोसा ठेवा का नाही ठेवा ते एक होतं.
बरोबर.
दुसरी गोष्ट, हा शंभर टक्के काम करतो माझा, अहोरात्र म्हणजे बंद नाही, चहा प्यायला जात नाही, बसायला जात नाही, त्याला टाईम फुल टाईम येत असतो.
बरोबर. चहा प्यायला चहा प्यायला जात नाही का कुठं बसायला जात नाही. बरोबर.
मी तरी तिथं बसून पाहतो, पण तो इथं राहतो.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे माझी शेती थोडीशी आटोक्यात आली आणि व्यवस्थित आली.
तर ज्या वेळेस समजा इथून तुम्हाला तुम्ही केदारनाथला जे काही मला विषय काय आवडला तुम्हाला सांगतो मी की कितीही दूरवर फक्त लांब असल्यानंतर शेतीला अडचण येते आणि मग आपल्या पिकाला प्रॉब्लेम येतो, पण हे लांब असताना पाणी चालू केलं त्याच्यानंतर त्यांची कळी जर आज सेटिंग बघत असाल तर एकदम उत्कृष्ट अशी त्यांची सेटिंग आहे.
पाणी चालू केलं,
तर तिथं पाहिल्यानंतर तुम्हाला इथं पाणी समजलं का द्यायची गरज आहे का?
सगळं समजलं मला.
बर.
पाणी चालू किती, प्रेशर किती त्याला ते सुद्धा समजलं.
प्रेशर किती हे सुद्धा समजलं.
मग आपण कसं काय करायचं, मग इथल्या एका मुलाला सांगितलं, बाबा मला फक्त वालची अडचण होती, मग ते वाल एवढा भिंगून ठेव, माझं प्रेशर बरोबर येऊन जाईल.
बर. हां. बर.
मग त्याने वाल भिंगवला आणि ते केलं त्याने.
बर.
मग माझं प्रेशर मी बघितलं, मला मस्त चालू आहे माझं प्रेशर.
बर.
त्याच्यानंतर असं एक लक्षात आलं आता ते वालचं बी झंझट राहणार नाही आता.
बर.
मित्राने एक मला कमी पैशात आणि चांगल्याच्यात मला त्यांनी सांगितलं, त्यांनी असं असं आहे, ते बी माझं आठ पंधरा दिवसात किंवा महिन्यात अपडेट होतं आहे मी त्यात आता.
हो. बर. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही अप आता अपडेट होत आहे. मग आता अपडेट म्हणताय तर आता अपडेट काय?
म्हणजे वाल पाच वाल दहा हजार देतोय मला, म्हणजे अकरा हजार दहा म्हणजे एक हजार रुपये ते फिटिंग चार्ज घेणार आहे ते, आणि सोलारवर चालणार आहे.
पाच वॉल दहा हजार रुपयामध्ये. बर. बर.
जे काय ते दिवसात पाणी भरणार आहे, नाईटला भरायची जरूरतच नाही मला.
बरोबर आहे. बरोबर.
त्यामुळे वाल फिरायला मला द्यायची जरूरत नाही मला.
कुठून फिरायला जमतील ते?
ते मी लगे किती दुरून, लगेच चौदाशे किलोमीटर जरा म्हणलं, मी कुठे गेलो, पंढरीच्या वारीला गेलो तरी मला वाल फिरून मोटर चालू करून पाहून मी शेती करू शकणार.
बर. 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 बर.
राहिली गोष्ट खताचं नियोजन, हे पण त्यात ॲडजस्ट आहे.
बर. कसं?
मला किती खत द्यायचं हे त्याच्यात प्रमाणानुसार ते चालणार नाही, ती मोटर स्टार्ट होणार ती.
हो. बरोबर.
त्याच्यात मोटर पण दिलेली दहा हजारमध्ये, दहा हजारात मोटर दिलेली, व्हेंचर टाईप एका ह्याच्यात ती मोटर पण दिली त्यांनी.
दहा हजारात सगळं दिलं. बर बर बर. हो.
सगळं
म्हणजे आता तुमचं शेत तुमचं निगराणीमध्ये ह्या तुमच्या गाड्याच्या हवाली आहे.
गड्याच्या हवाली आहे,
बरोबर. तुम्ही कॉक फिरायला सुद्धा तुम्हाला कोणाला रिक्वेस्ट करायची गरज नाही आता, ते बी व्हायला लागलेलं आहे.
रिक्वेस्ट करायची जरूरत नाही, ते बी होणार आहे.
बरं, दुसरी गोष्ट आता तुमची या ठिकाणी बावीस एकर जमीन आहे, बरोबर आहे.
हां हो
तर बावीस एकरमध्ये एखादा समजा आता त्याचं सगळीकडे तोंड तर नाही, त्याचं तोंड या पूर्वेला आहे, पश्चिमेकडून कोणी आलं तर मग काय करायचं त्याचं?
नाही नाही, त्याला मोशन दिलेलं आहे त्याला, मोशन सेन्सर दिलेलं आहे त्याला.
मोशन सेन्सर आहे. बर
मग जिकडून कोणी आलं तर त्याला लगेच कॅप्चर करणार त्याला, तो त्याचं काम करणार आणि तो डी व्ही आरमध्ये साठवून ठेवणार.
बर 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 बर
मी तीस दिवसात माझं काय गेलं, कोण आलं, मी कधी घरी बसून टी व्हीवर बघू शकणार.
बर कुठेही असलं तरी बघता येईल.
कुठेही असलं तर मी मोबाईलमध्ये बघणार किंवा घरी असलो तर टी व्हीमध्ये बघणार. मी जर नाही बघितलं तर घरचे लोक बघणार.
बर बर
म्हणजे फोन केला, बाबा मला टाईम नाही, पण तू बघ, मला मेसेज आला, कोणतरी आलं, तू बघ, मी गाडी चालवत आहे, तू बघून घे आणि मला फोनवर कळव.
हो. म्हणजे भाऊच्या शेतामध्ये बघायला कॅमेरा आहे, पाणी द्यायला ठिबक आहे, बरोबर आहे.
हो हो,
आणि त्यांनी पीक असं निवडलेलं आहे जेणेकरून त्याच्याकडे जास्त फवारण्या किंवा त्याची जास्त काळजी घ्यावी न लागायची.
नाही लागायचे
उन्हाळ्यामध्ये सुद्धा पाणी नसलं तरी त्यांनी ज जळावं नाही.
ते, जळावं नाही ते.
आणि आपलं हे सीताफळाचं काम कधी चालू होतं तर जूनपासून चालू होतं, छाटणी केल्यानंतरचा विषय.
जूनपासून पुढं चालू होतं, छाटणी केल्यानंतर. हां,
तर आता तुम्ही सेंद्रिय शेती सुद्धा करताय, बरोबर आहे.
हो.
तर सेंद्रिय शेतीमध्ये आता काय काय आणि आता हे झाड आहे जे आहे, ह्या झाडाला तुम्ही याच्यानंतर रासायनिक खत टाकणारच नाही का?
नाही टाकणारच नाही.
बरं, तुमचं या वर्षी चौथं वर्ष.
हो, चौथं वर्ष स्टार्ट झालं.
आता प्रयोगशील असणं चांगलं, भाऊ प्रयोगही करतात ते. आपण आताच पिका पुढच्या पिकाबद्दल बोलणं जरा चुकीचं राहील, पण यांच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मागच्या वर्षी त्यांना चांगली साईज मिळालेली आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण जे बोलतोय त्याचा परिणाम नंतर काय राहिले त्यांचं हे सगळ्या सिस्टीमने. आता कोणी कोणी हे म्हणू शकतं की तुम्हाला गडी ठेवा ठेवता नाही आला का, त्याची मज रोजंदारी तुम्ही बुडवली, बरोबर म्हणतील ना असं कमेंटमध्ये नक्कीच असं येणार की तुम्हाला माणसं मजुरी इथं भेटायने तुम्ही काय करायला लागले.
हो, म्हणते ते म्हणते माणसं नाही नाही भेटलं, तुम्ही काय कराल?
तर ज्या भावांना असा प्रश्न पडतो त्या भावांना माझं एकच म्हणणं राहील की खेड्यामध्ये येऊन राहा, बरोबर आहे.
हां, हो,
आणि त्याच्यानंतर रोजंदारीचे काय प्रॉब्लेम आहेत ते फेस करा, म्हणजे तुम्हाला खरी शेती कळेल.
ते फेस करा, खरी शेती कर.
शेतीला अडचणीत आणणाऱ्या जे काही योजना वगैरे आहेत त्या कारणानं शेती भरपूर अडचणीत आलेली.
हो हो,
दुसरी गोष्ट, मजुराला आपण एक हजार रुपये रोज पण देऊ ना, पण कधी देऊ?
हम्म.
ज्या वेळेस आपल्या पिकाला भाव भेटला पाहिजे.
भाव रे भेटला
म्हणजे आपण कापूस आणि तुमचं सोनं माझ्या जन्माच्या वेळेस एक भाव होता, आता मी ज्यावेळेस चाळीस वर्षाचा होतोय त्यावेळेस कापूस गेलाय पर्सेंटेजमध्ये आणि हे गेलं बहात्तर त्र्याहत्तर ऐंशी हजार.
सोन एक भाव आता पर्सेंटेजमध्ये बहात्तर, बरोबर.
म्हणजे हे बी ताळमेळ बसला नाही.
हे ताळमेळ.
तर ज्यांनी कोणी कमेंट करायची असेल त्यांनी हे पहिलं ऐकावं, नंतरच कमेंट करावी की तुमचं मत याच्यावरती काय. भाऊंचं हे जी जमीन आहे हलकी जमीन आहे, त्यांची तांत्रिक जे काही गोष्टी आहेत त्यांना मला फार त्यांचा ज्या वेळेस मेसेज आला त्यावेळेस मला फार बरं वाटलं. दुसरी चांगली गोष्ट म्हणजे त्यांचा मुलगा इंजिनियर आहे आणि त्या इंजिनियरचं जे स्वप्न आहे ते सुद्धा ते या त्यांची लाईफसुद्धा ती ह्या शेतीमधून कशी पुढे येतील हे त्यांनी मला सांगितलं, बरोबर आहे.
हो हो, बरोबर.
तर आता आपण जर खेडेगावाचा विचार करताय, आम्ही तिघही खेडे खेडेगावातलेच आहोत, खेडेगावाचा जर विचार करतोय आपण तर माझ्या मुलांनी का शेती करावी, बरोबर आहे, कारण की कष्ट आले, सगळ्याच गोष्टी आल्या, तर तुमच्या मुलांनी का शेती करावी इथून पुढं?
हो, कष्ट आले, सगळ्याच गोष्टी आल्या. माझ्या मुलं म्हणजे कसं, <clears throat> मी जे आज हे तंत्र फिट केले त्याला एक दिवस तर वाटतं मी शेतात जावा, काहीतरी पप्पाने केलं आपण बघायला तरी जावा.
बरोबर, हां, बरोबर, हो,
चालतं कसं म्हणून ते पण बघायला जाईन.
हो,
आवड आवड निर्माण होईल.
बरोबर.
पप्पांनी स्टार्टर आणलं, पाणी कसं देतं आपण बघा, चालू होते.
फोन केलं की मोटर चालू होते. हां हां,
थोडी मुलाला आवडच होती त्याच्यात, आवड होतीच त्याला.
आवड तयार. बरोबर.
आज मला काही काम सांगत नाही, ते त्याच्या मनानंच करताय.
बर. हो,
पण ही आवड आपल्याला का लागली, त्याच्यामुळे त्याला पण आवड लागू लागली. नवीन तंत्रज्ञान आलं, त्याला पण आवडतं. आज बरेचसे मुलं इंजिनियर आहे, ठीक आहे, मला कोणाला काही दोष द्यायचा नाही.
बरोबर.
ज्याला आवडतं, ज्याला वाटतं बाबा काहीतरी नवीन आहे, शेतीला काहीतरी देणार आहे आपल्याला, त्या आशेनं तरी नक्कीच म्हणजे व्हायला पाहिजे.
हो, बरोबर आहे. नक्कीच नक्कीच.
म्हणून त्याला आवड निर्माण झाली. छोटा ट्रॅक्टर आणला ज्यावेळेस माझ्याकडे एकटाचा ट्रॅक्टर होता, पंधरा सोळा वर्षापूर्वी नाशिकहून आणला होता, तर एकटा ट्रॅक्टर होता.
बरोबर. हो हो. हम्म.
बघायला खूप लोक आले. मुलाची इच्छा होती, मुलगा शिकला, आज तो पण चालवतोय.
हा, आता तेच चालू होतं. बरोबर आहे.
हां, चालवतो तो, थोडं होतं वाकडं पण चालवतो तो, करतो.
बरोबर. हो हो,
आवड निर्माण झाली त्याच्यात.
बरोबर
इंजिनियर आहे म्हणाला, इंजिनियर आहे, मुलगी डॉक्टर आहे.
बरोबर. बर.
मोसंबीवर मुलगी डॉक्टर केली, मोसंबी पिकावरती मुलगी डॉक्टर केली, धाडस निर्माण केलं ह्या शेतीमध्ये मोसंबी.
मोसंबीच्या पिकावरती. बर. या शेतीमध्ये मोसंबी किती झाड होते आपले?
पण लॉकडाऊन ते पाचशे म्हणजे साडेसातशे झाड होते ते.
साडेसातशे.
हां,
कमीत कमी कितीला बाग गेला होता आणि जास्तीत जास्त कितीला बाग गेला होता?
तो जो कमीत कमी म्हणजे स पहिलंच सुरुवातीला तीन लाखाला गेला सुरुवातीचाच.
बर बर.
नंतर जसे पैसे वाढत गेले तर ते बारा तेरा बारा तेरा मला चालत गेले मला ते त्यावेळेस लाख रुपये ते साडे साडेसातशेमध्ये साडेसातशेमध्ये दिसायला क्वालिटी चांगली आणि ऑर्गॅनिकमध्ये, रसायन अजिबात नाही, रसायन अजिबात नाही त्याला.
हो, बारा तेरा लाख रुपये. किती झाडामध्ये? फक्त साडेसातशे झाड होते. बर बर. पूर्ण ऑर्गॅनिक. त्याला पण नव्हतं केलं. बर.
डिकम्पोजर हे आपलं चालू राहायचं, शेणखत हे, ग्रास कटरने कट, गवत कट करायचं, तणनाशक नाही मारायचं, हे आपलं सगळं.
बरोबर. हो. बर बर.
बरेच म्हणायचे ते तणनाशक मारते, मारू दे, मला नाही मारायचं, आपलं हा हिरवळ कट करून त्यात टाकायचो.
हो. बर.
आता बरेच लोक म्हणतात जुनं का बाबा ताक पेरान त्याला मुरून टाका, मग माझ्या बाई हे ताक आहे, मी याला मारतो खाली चा टाकायची जरूरत अगोदरच माझं बी ते आणि त्याला मुरून एक औषध भेटतं भेटलं तर असंच किराणावाले सांगासारखेच मला एक ग्रीन प्लॅन्टचं औषध दिलं होतं, लगेच डिकम्पोज होऊन जायचं ते.
मुरून. हा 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 हा. बी आणून टाकायची गरज नाही मला, अगोदरच बी पडलेलं आहे. बरोबर बरोबर. हो हो हो
डिकम्पोज झालं की लगेच माझं खत तयार व्हायचं.
हो.
मला खत द्यायची जरूरत नाही पडत मला, उगं थोड्या प्रमाणात शेणखतावर चालायचं माझं, थोडेफार फवारण्या होत्या आणि ते करायचो मी.
बर बर. शेणखत वगैरे चालू. बरोबर. हम्म. आता समजा आपण पाहतो नेहमी पोस्टरमध्ये, एका पेपरमध्ये शेतकऱ्याचा फोटो येतो बा, खाली अशी भेगा पडलेली असत्या आणि भेगा पडल्यानंतर ते असा हात लावलेला असतो आणि ते आकाशाकडे पाहत असतो.
हो, ते हात लावायला असतात आकाशाकडे पाहतो ते.
बरोबर आहे.
हो, वाट पाहतो ते, पद्धत झाली.
कशामुळं? मग ती एक दारिद्र्य शेतकरी दाखवण्याची पद्धत झाली. आणि तुमच्या किंवा माझ्या मुलाला जर समजा तो फोटो पाहिला तर साहजिकच तुमचाही शेती करणार आहे, माझाही शेती करणार आहे.
माझं शेती करणार नाही.
आजकाल पोरायला बायका सुद्धा भेटायला नाही शेतकऱ्याच्या.
हो, शेतकऱ्याचं.
हे शोकांतिका आहे.
हो,
ज्यांनी कमेंट करा त्यांनी ऐकावं येते.
हा, हो,
बरोबर आहे. त्याला काय भेटत नाही?
कारण की शेतीमध्ये अडचणी भरपूर आहेत, पण त्याला शेतीमध्ये मात कशी करता येईल ते पण आपण पाहिलं पाहिजे.
शेती अडचणी भरपूर आहे. हा पाहिलं त्यांनी.
बरोबर. शेतीमध्ये जर माझी पुढची पिढी जर आणायची असेल मला, हो
तुम्ही शेतीतच नाही आले आणि जर करून नाही पाहिले तर कळेल कसे?
बरोबर
तुम्ही तिथं बसून तुम्ही म्हणा शेतीत काहीच पाऊसच नाही आहे, त्याच्यावर बी आहे ना उपाय आपल्याला.
बरोबर. काय केलं?
जलधारा.
जलतारा.
जलधारा मी मी जलधारा जवळपास पाच सहा वर्षापासून केलेला आहे मी.
बरं, कसा कसा केला जलतारा? येतो बर,
म्हणजे वडा होता आपला इथं बारीक छोटासा, हा वडा बोजून टाका, पुढची जमीन निघन, आपल्या विहिरीला फायदा पण होईल.
हो बरोबर बरोबर.
मग त्याच्यात मी ओढा खोलला, थोडासा ओढा, मी त्याला दीड फरस केला, मी त्याला दीड फरस केला, दहा अकरा फूट मी त्याला नेला.
बर, किती फूट? दीड परस केला, म्हणजे जवळजवळ दहा बा दहा अकरा फूट झाला. बर बर बर
त्याला सहा फूट असा आहे आणि असा जवळपास पंचवीस तीस फूट लंब आहे.
बर,
लोकांची इच्छा होती हे पाणी इकडं काढून द्यावा, माझी इच्छा होती हे पाणी मला येऊ द्या.
हो वा बर,
मला आल्यानंतर मी पहिलं पाणी आल्यानंतर ते खताचंच असेल, हे गृहीत धरून मी शेततळ्यात घ्यायचो.
हो बर, हा हा.
विहिरीत आल्यानंतर मी शेततळ्यात घ्यायचो. शेततळ सगळ्यात पहिलं माझं भरलेलं जायचं,
म्हणजे ह्या परिसरामध्ये शेततळी भरपूर आहे, पण भरत एकाच आहे.
भरपूर आहे, पण भरत एकाचं नाही, भरत एकाचं पाण्याची वाट पाहतात.
आणि तुम पाऊस पडल्यानंतर किती पावसात तुमचं भरतं?
लगे प जवळपास तीन पाऊस झाले मला, लगेच शेततळ भरलं माझं.
बर, म्हणजे वावणी पाऊस झाले.
वावणी पाऊस झालं माझं टक लावून बघायचो मी, हे भरलं का लगे मोटर चालू.
बर, अरे वा
लाईन जर नसली तर डायनामाने मी भरून घ्यायचो, कारण पाणी येतं सगळं आहे, पाण्याला सगळी प्रायोरिटी, पाणी येतं सगळं मग लगे.
बर, बरोबर आहे, सगळी पाण्याला आहे. बरोबर बरोबर. असंही तुम्हाला वाटू शकतं की तुम्ही शेतीमध्ये काही यांत्रिक लावा, काही यांत्रिक लावा, तांत्रिक लावा, काही लावा, पण पाणी नाही तर शेती नाही.
पाणी नाही तर शेती नाही, याचं जलधाराने सम हे केलं, बरोबर आहे.
त्याचा इलाज जलताराने समोर आणलाय. बरोबर आहे. तर एकंदरीत पाहता जर तुम्ही तंत्रज्ञानाची जोड शेतीला दिली तर साहजिकच शेती परवडू शकते. त्यातही तुम्हाला पिकं कसे करायचे, जे पिकतं ते पिकवण्यापेक्षा जे विकतं ते पिकवायला पाहिजे.
जे विकतं ते विकायला पाहिजे.
बरोबर आहे. मग आता काय विकतं तर तुमच्या भागामध्ये तुमच्या स्थानिक मार्केटला काय तुम्हाला कशाची मागणी आहे तीही तुम्ही पाहायला पाहिजे.
हम्म.
मागच्या वर्षी भाऊंच्या व्यापाऱ्यांनी त्यांची जी काही सौदा झाला त्या सौद्याच्या व्यतिरिक्त त्यांना सांगितलं, म्हणजे त्यांना पंचवीस हजार पाठवले, यांनी परत त्यांना पंचवीस हजार पाठवले.
वाढवले
अरे म्हणजे तुझ्या नजर चुकीने मला पंचवीस हजार आले असतील, तर ते नाही म्हणे तुमचा माल मी आणलेला तो इतक्या चांगल्या प्रकारे विकला गेला तर त्यामुळे मी तुम्हाला पंचवीस हजार डबल पाठवले.
पंचवीस हजार दिले.
बरोबर आहे. तर ही परिस्थिती शेतीसुद्धा असू शकते आणि साहजिकच आहे, आपल्या जर पुढच्या पिढ्या शेतीमध्ये आणायच्या असतील तर अशा गोष्टी ही ते पहिली पायरी झाली, यामधून भरपूर चेंज होणार आहेत.
हे डेमो डेमो चेंज होणार आहे त्यात.
जसं की तुम्हाला पाण्यासाठी जलतारा आला, तुम्हाला शेततळं आलं, तुम्हाला पिकं बदल आले.
हम्म.
जसं तुम्ही आता कोणी ड्रॅगन फ्रूट करतंय, कोणी सीताफळ करतंय, कोणी खजूर लावतंय, कोणी मोसंबी लावतंय, कोणी लिंबू लावतंय.
हम्म. सीताफळ करते, हां मोसंबी लावतोय.
बरोबर आहे.
आता माझं अंजीरचं प्लॅनिंग चालू आहे, तयारी चालू आहे माझी.
आता अंजीर तुमची तयारी चालू आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला काय जमतं हेच तुम्ही पाहायला पाहिजे, किंवा मला जे जमलं ते यांना जमलं अशी यातलं काही गोष्ट नसते.
हे
तुम्ही काय विकू शकता याला फार महत्त्व असतं. हा व्हिडिओ ज्यांना शेतीमध्ये राहून शेती करायची त्यांच्यासाठी नाहीच असं म्हटलं तरी चालेल, पण ज्यांना दुरून त्यांना शेती करायची आहे त्यांच्यासाठी हा नक्कीच व्हिडिओ असायला पाहिजे. कारण की भाऊचं अंतर दररोज शेतीमध्ये आहेत अशातला प्रकार नाही, पण ज्या वेळेस घरी असतात आणि संध्याकाळच्याला ज्या वेळेस त्यांचं ते ॲप्लिकेशन उघडतात त्यावेळेस शेतामध्ये कोणता प्राणी आला आणि किती जण आले यांचा फोटोसहित त्यांना सेंड झालेला फोटो ते बघतात किंवा त्यांच्या घरच्या ताईसुद्धा बघतात, म्हणजे ज्या कारणाने त्यांचं शेतीवरती लक्षसुद्धा राहू शकतं.
ते सेंड झालं.
आणि आपण दुरून म्हणत असतो की शहरातल्या लोकांना शेती कळत नाही, प्रॉपर हे खेड्यातलेच आहे, त्याच्यामुळे त्यांना शेती अगोदरच कळती आणि तंत्रज्ञानाची जोड दिल्यानंतर ह्या पिकामधून सुद्धा लाखो रुपये ते कसे कमवतात हे सांगण्याचं या व्हिडिओमधलं एक तात्पर्य होतं. भाऊ, नवीन येणाऱ्या पिढीला आणि आता सध्याच्या असलेल्या पिढीला जनरेशन गॅप भरपूर आहे.
हम्म.
आता तुम्हाला सांगतो, माझ्या वडिलांनी जे काही कामं केलेले, आता आज साधारण कुटुंबातले लोक आपले, म्हणजे आपल्या आई वडिलांनी साल महिनेच घातलेले असं आहे.
हम्म. हां. हो.
तर आता भरपूर चेंज झाला वावर.
ते आता ट्रॅक्टर आला,
आता बरेच जण म्हणतील व्हिडिओ जास्त होईल पण व्हिडिओ मोठा होईल, पण आपल्या पिढीमध्ये काय केलं आपण, विहीर खणली, पाईपलाईन केल्या, लेवल केली, बरोबर आहे.
विहीर खोदली, पाईपलाईन केल्या, लेवल केली, हो, शेततळे केले,
त्याच्यानंतर शेततळे केले, बरोबर आहे. शेतामध्ये फार्म हाऊस पण बांधले, ह्या सगळ्या गोष्टी आपण केल्या.
बांधले, सगळ्या गोष्टी आल्या.
हा, मग आता ह्या सगळ्या गोष्टी केल्या, आता समोरची पिढी जर यावं लागत असेल तर याची गरज,
याची गरज भासणारच आहे.
बरोबर आहे.
आणि त्याच्या लाईटवर सुद्धा मात सोलार पॅनल, म्हणजे आज रात्री यायचं जरूरत पण नाही ना, सोलार पॅनल देतोय.
सोलर पॅनल, हो, बरोबर.
देणार ती आमच्याच भागात तर दिले नाही, जवळपास चार वर्षापासून मंजूर करून ठेवलं आहे, म्हणजे ॲप्लिकेशन करून ठेवले पण दिले नाही.
बरोबर, हो. त्यांना पाच लाख द्यायची होती तर त्यांनी पन्नास हजार सुद्धा वाटले नाही.
हां, पन्नास हजार वाटले नाही, शोकांती काही
ही शोकांतिका आहे, कारण की त्यांनी शेतीवर कधी लक्ष दिलेलं नाहीये.
दिलेलं नाही.
बरोबर बरोबर.
ठीक आहे, आपला राजकारणाचा विषय नाही हा. आणि दुसरी गोष्ट, मजूर आता सुद्धा भेटणार नाही.
आता तुमची लाडकी बहीण, हो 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 आहे, बरोबर बरोबर.
लाडकी बहीण आली, लाडक्या बहिणीला पंधराशे देत आहे, कशाला शेतावर येईन ती?
आणि आमचा उद्देश, आमचा दोघाचा उद्देश कोणाला पैसे मिळावे किंवा कोणाला पैसे मिळू नये किंवा गरिबाच्या पैसे घरात जाऊ नये, हा आमचा मुळात उद्देश नाहीये.
म्हणजे नाही.
पण मला हे सांगायचं होतं, कामाचं काय घामाचं दाम मिळालं पाहिजे.
हा, दहा मिळायला पाहिजे.
मग तुम्हाला हे पंधराशेच द्यायचे होते ना, तर त्यांच्यासाठी सुद्धा मी काहीतरी आपल्या देशासाठी केलंय आणि त्यासाठी मला हे पंधराशे मिळाले, अशी काहीतरी भावना त्यातून यायला पाहिजे.
केले म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला जर भाव दिला असता तर तो शेतकरी सुद्धा त्या मजुराला वाढून दिले असते, नक्की दिले असते वाढून, कारण त्या शेताला मालाला भाव भेटतो, तो वाढून द्यायला काय हरकत नाही त्याला.
हो, नक्कीच दिली असते. बरोबर बरोबर,
जर आज तुम्ही कापसाला सोनं म्हणता, आज ते लोखंड बी म्हणतात नाही त्याला,
हो. नाही नाही, सगळ्यात जास्त आत्महत्या ह्या कापसामुळेच आता व्हायला लागलेलं, हे बी खरं आहे.
म्हणजे त्या कापसामुळेच झाल्या. खतं तुम्ही किती पट वाढून ठेवले, काय खत घेणार?
बरोबर आहे, बरोबर
म्हणून त्या रासायनिक खताला मात देऊन आम्ही ह्याच्याकडे वळलो, नक्कीच वळलो आम्ही.
बरोबर. नक्कीच नक्कीच. भाऊंचं अभिनंदन करू. अजून यांनी अजून अजून तांत्रिक गोष्टी याच्यामध्ये आणाव्या असं मी त्यांना आवाहन करतो.
आणि मला म्हणा वाटन केरनवाल्याने मला साथ दिली.
बर,
ह्या वर्षी माझं कळीचं स्टॉक तुम्ही बघितलं,
यांचा रिझल्ट सध्या आता पहिली वेळेस त्यांनी वापरलेला आहे, तर आता यांचा रिझल्ट जर चांगला राहिला तर आपण चांगल्या गोष्टी दाखवायला पाहिजे आणि ते आपण दाखवायचा नक्कीच प्रयत्न करू.
हो. हो, चालेल.
आता हे जे संबंधित सगळं आपण बोललोय त्याच्यामध्ये आता असे काही प्रश्न राहिलेले आहेत की ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे याला पैसा लागतो आणि हा पैसा लागला किती, ह्या गोष्टी महत्त्वाच्या.
हो. हां, हा महत्वाचं आहे.
आता त्याच्यामध्ये जर आपण आता सुरुवातीला विचार करतोय तर या कॅमेऱ्याला लागले पैसे किती,
हं. आता कॅमेरा लागले किती, मी हा कॅमेरा म्हणजे मित्राकडून घेतलेला, होलसेल दरात घेतला, जवळपास मला अडतीस हजार रुपये याला लागले टोटल.
तरी अंदाजन अडतीस हजार रुपये.
अडतीस हजारात.
बरं, ह्या अडतीस हजारामध्ये याची रेंज किती किलोमीटरची?
हं. तीन किलोमीटरची रेंज आहे.
तीन किलोमीटर. म्हणजे तीन किलोमीटरमध्ये मी जर असेल तर माझा शहर तुम्ही ओळख ओळखू शकता का?
तीन किलोमीटर. हां, तर मी काय केलं त्याला, सध्या मी माझा बांधारे त्या कॅप्चर केलेले, त्याच्या पुढं मी जाऊ दिलं.
त्याच्या पुढे नाही जाऊ दिलं, म्हणजे ते कमी केलं त्याचं.
मला लोकांशी काही घेणं नाही, मला माझं शेतात बंधाऱ्यात जर कोणी आलं तर मला कळलं पाहिजे, मला लोकांशी काही घेणं नाही मला, कारण मी माझ्यासाठी लावलेलं आहे.
बरं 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 तेवढंच ठेवलं नाही. ओके, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि एक दुसरी गोष्ट अशी होती, घराजवळ असल्यामुळं इथं संडासचं येण्याचं प्रमाण जास्त होतं.
हा, त्याचं ते श शंभर टक्के नाहीच येऊ शकत.
हां, मला हां, आणि इथं सगळे शेतीवाले होते, त्यामुळे कॅमेरा मी एक मला म्हणजे शंभर टक्के लय मोठा फायदा झाला मला त्याचा, म्हणजे सांगू शकत नाही एवढा फायदा मला त्याचा.
बरं, बरोबर बरोबर,
म्हणजे हे तर काम माझं पाहतच, दुसरे तर काम पाहते माझे.
हो, नक्कीच. मी एक व्हिडिओ तयार केला होता आणि तो तुम्हाला बघायला टाकला होता की कुचितर मानसिकता अशा नावाने एक व्हिडिओ बघितला असेल तुम्ही पण, आहे की नाही?
हा, कावळा ते हा
तर असं असतं, संडासला येणं थांबले ही गोष्ट चांगलीच गोष्ट आहे, पण ती मानसिकताच खराब आहे.
खराब आहे ती, शेतामध्ये घाण करणं, संडास बांधले
शेतामध्ये जाऊन घाण करायची, शासनाने प्रत्येकाच्या घरी संडास दिली आले. तर हे पासष्ट हजारात आपलं तेहतीस हजारात तुम्ही आणलं, अडतीस हजारात.
अड अडतीस हजारात. हां,
बरं, अडतीस हजारात ठिबक प्रत्येकाकडे आहे, ठिबकचा विषय संपला.
आहे. हां
आता राहिला प्रश्न वालचा, जे आपण आता विषय केलाय की आपण बसलो भारतामध्ये कुठेही असो तर त्याचा आपण वाल दाबून सगळं काही करू शकतो.
हां, तो कुठेही असो वाल लावून ते करू शकतो.
तर हे दहा वाल
पाच वाल दहा हजारात आणि हजार रुपये तो फिटिंग चार्जेस घेणार.
पाच म्हणजे किती हजार झाले आपले? अकरा हजार झाले.
अकरा हजारात, अकरा हजारात पाच वाल देते मला, पाच वाल.
अकरा हजार पाच. आम्ही बसवल्यानंतर त्याचं चांगलं प्रात्यक्षिक असलं तर नक्कीच दाखवायचा प्रयत्न करू. कॅमेऱ्याच्या कंपन्या भरपूर आहेत, हाच कॅमेरा घ्यावा. आणि त्याच्यानंतर असाही आमचा आग्रह नाही आहे, तुम्ही सर्च करा, नक्कीच तुम्हाला सापडून जातील. आणि त्याच्यानंतर आता जलतारा, भाऊनी जे सांगितलं की माझं पाणी मी तर स्वतः शेतामध्ये तयार करतो, जलताराचं गड्डं नक्कीच तुम्हाला एडिटमध्ये दाखवायचा नक्कीच प्रयत्न करतो. अशा प्रकारचे किती बाय कितीचा आपला?
तो माझा सहा बाय पंचवीसचा आहे खड्डा.
सहा फूट बाय खाली अकरा फूट,
सहा म्हणजे सहा खाली जवळपास दीड परस आहे खाली, दीड परस म्हणजे अकरा अकरा फूट, अकरा फूट खोल आहे आणि पंचवीस फूट लंब आहे आणि सहा फूट रुंद आहे.
हा एक दहा अकरा फूट, अकरा फूट हो लंब आहे. म्हणजे म्हणजे जर जिर पाणी जिरायचाच विषय जर केला आपण तर कोटी लिटर पाणी त्यात जिरतंय.
हां, कोटी लिटर पाणी त्यात बसतात.
तर माझं शेतात माझंच पीक, माझ्या शेतात माझंच पाणी, असं त्यांचं आपण म्हणू शकतो.
हां, माझ्या शेतात माझं पाणी
आणि एकंदरीत सगळा विषय आम्ही क्लिअर करायचा नक्कीच प्रयत्न केला. विहिरीमध्ये पहिल्या पावसात त्यांच्या पाणी येतं आणि तेच पाणी ते शेततळ्यात भरून नंतर पूर्ण वर्ष ही पूर्ण जी बावीस एकर ना बावीस एकर ती बागायती करत असतात.
बावीस एकर.
जमीन हलकी आहे.
तर उद्देश असाच की तुम्ही जर ह्या सगळ्या गोष्टीची जर बारीक सारीक गोष्टीचा जर विचार केला तर नक्कीच तुम्हाला सुद्धा शेती करायला एक सोपं होईल असं मी म्हणतो. आणि भाऊ, फार चांगली माहिती तुम्ही दिली. एक प्रश्न मी तुम्हाला विचारला होता, त्याचं उत्तर तुम्ही दिलं नाही, तर आता नक्कीच द्या. समोरच्या पिढीसाठी तुम्ही सगळं केलंय, समोरच्या पिढीसाठी तुम्ही काय आव्हान कराल?
माझं म्हणणं असं आहे का प्रत्येकानं आज ना उद्या शेतीकडे तर वळणार तर आहेच आहे, पण जे बी तरुण मुलं आहे त्यांनी शेतीकडे लक्ष द्या.
हम्म हम्म बरं,
ठीक आहे बाबा, तुम्हाला नसेल वाटत काहीतरी तंत्रज्ञान आणा, तुमचं मन लागेल, किंवा काहीतरी नवीन आणा तुम्ही.
बरोबर आहे, बरोबर बरोबर
नसेल म्हणताय तर सरकार बी अवेलेबल करून देतं.
बरोबर आहे.
आज आपल्याकडं फवारणी पाठीवर घेऊन करत होतो, नंतर स बरेच अवजार आले, आता ड्रोन आले, ते हां आले आहे,
हो, ड्रोन पण आले. ड्रोन आता सध्या शेतकऱ्याच्या सामान्य शेतकऱ्याच्या आवाक्याच्या बाहेर आहे, पण नक्कीच समोर भविष्यामध्ये त्याचा फायदा काहीतरी, कारण की गावामध्ये एक ड्रोन आला की ते सगळ्या शेतकरी मारू शकतो.
फायदा होणार. हां, सगळ्या शेतकऱ्याकडे येतं ते.
बरोबर आहे.
म्हणजे असे बरेच तंत्रज्ञान आहे, तुम्हाला करता येत असन किंवा माहिती असन ते तुम्ही करून पहा ना, करून पहा.
पण एकच वाक्य काय, जे पिकतं ते पिकू नका, जे विकतं तेच पिकवा, आणि तरही तुम्हाला परवडतं.
पिकू हां, जे विकतं ते पिका तरच परवडणार, नसता.
नाही तर तुम्ही म्हणताल की कापसाला करतो.
हां, आणि जर मी तूर घेतो याला चार परवडणार नाही.
<laughs> बर बरोबर
म्हणजे आज तुरीचे भाव कमीच आहे, कापसाचे कमीच आहे, पण असं काहीतरी आता माझ्या भागात मला तर नाही वाटत अंजीर कोणाकडे आहे.
बरोबर, नक्कीच नाही, बरोबर,
अगोदरच मार्केट हिंडलो मी, सोलापूरला गेलो मी, सोलापूरला बघितलं, सोलापूरला आहे, औरंगाबादला नाही आहे, दोन ठिकाणी आहे, पण त्याचं काही सक्सेस नाही आहे.
हो, बरोबर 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 बरोबर
सक्सेस आपण करू शकतो, एवढं काही फवारलं नाही त्याला, पण साधं सिंपल आहे.
बरोबर. नक्कीच आमच्या चर्चेमधून तुमचे बरेचसे प्रश्न सुटतील अशी आशा अपेक्षा बाळगतो. भाऊनी चांगली माहिती आपल्याला दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
तसंच मला आपले भाऊ म्हणले ते का पाखरं खातील, आताचा विषय, मग त्याने कुठं खा,
हा आत्ताचा विषय निघाला होता. हा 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 त्यांनी थोडंफार खायला पाहिजे, त्यांचाही अधिकार आहे.
थोडंफार ते त्याचा अधिकार आहे ना.
बरं, चांगली गोष्ट.
आज ती संपुष्टात आले ना, आज पोपट दिसायला तयार नाही, चिमणी दिसायला तयार नाही.
आले नाही आहे, नाही,
निसर्ग आपणच उभा केला तर हे पडल, नसतं याला वरतीच पाहावं लागेल.
बरोबर नाही. आ, पक्षी हे झाडाचे बी या ठिकाणाहून त्या ठिकाणी न्यायचं सगळ्यात मोठं काम करते
बी त्या ठिकाणावर नाही ते आपण जप झाड जपणं आपलं काम आहे, आपलं काम आहे.
झाड जपणं. बरोबर,
जर आपणच त्याला तोडायला निघलो तर मग ते फोटो पाहणं आणि ते वर त्या आभाळाकडे बघणं हे विषय सगळ्यावर येणार.
नक्कीच. आणि दुसरी गोष्ट भाऊ, आता दुबईमध्ये जो प्रकार झाला ती परिस्थिती आपल्यावर येणं काही मोठी गोष्ट नाही.
मोठी गोष्ट नाही त्याची.
पंचावन्न डिग्रीमध्ये दीड हजार लोक पटापट गेले कोंबडीसारखे, बरोबर आहे.
पटापट मेले कोंबडीसारखे ते.
तर अशी परिस्थिती आपल्यावर सुद्धा येऊ शकती हा गृहीत धरावं, आणि पशु पक्षी आणि झाडं हे त्यासाठी गरजेचे आहे, बरोबर.
येऊ शक येऊ शकते गृहीत धरावं. झाडं गरजेचे त्यासाठी.
हा संदेश त्यांचा चांगला मोठा आहे.
ते
तर शेतकरी भावांनो, भाऊंनी आपल्याला चांगली माहिती दिली. भाऊ, आपलं एक नाव, गाव आणि पत्ता सांगा ना.
माझं नाव शिवाजी पंडितराव बोचरे, राहणार चिकलठाणा, मी एक नोकरी करून शेती करण्याची आवड आहे मला, म्हणून या उद्देशाने मी भाऊला म्हणलं, भाऊ आले आणि भाऊला मी सांगितलं.
आपले भरपूर व्हिडिओ त्यांनी बघितलेले आहेत आणि त्या निविष्ठा ते शेतीमध्ये वापरतात, त्या माध्यमातून आमची मॅसेज झाला होता आणि आपण तुम्हाला हे सगळं दाखवायचा प्रयत्न होता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. त्यांनी फार चांगली माहिती आपल्याला उपलब्ध करून दिली, त्यांचे आभार मानू. धन्यवाद. राम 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 राम.
राम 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 राम.